हे मी गजानन सपकाळ बुलडाणा. इथं माझा बोर खाली गेलेला आहे. हा एक थेंबही पाणी नाही आहे. परत एक आतल्या रूममध्ये, बेडरूममध्ये घेतलेला आहे. हा पण बोर खाली गेलेला आहे. पहिले पाणी राहायचं थोडंफार, आता बिलकुल बंद झालेलं आहे. त्यामुळं आता तिसरा घेण्याची तयारी आहे.
आंबा गिंबा काढा लागेल.
काढाच लागणार आहे.
काढाच लागणार आहे इथं पहिले.
कधी लावला होता आंबा?
आता लावेल आहे.
आता लावला 2500चा आंबा आहे बापा.
मग ह्यो एखादं जाऊ द्या ना थोडस. नेमकं म्हणजे किती दिवस लावले लागले तरी आणलाय?
एखादा महिना झाला असेल लावून.
4-5 नाही हो, 4 महिने झाले. पावसाळ्यात लागेल सुरुवातीला.
हो का?
अरे तर मग हा निघतो ना, हा त्याला खंदून चौकडून काढून घेऊ, त्याचं नाही टेन्शन.
हा, मग तेच म्हणतो, एखादा रोजगार लावून द्या आणि खजून काढून घ्या आणि बाजूला लावून घ्या.
पण मग आता आम्हाला पक्क पाहिजे बरं दादा.
म्हणजे असं तोडू नका. हा.
हा, पक्क पाणी पाहिजे. लय पोर पस्तावलं. 40,000 गेले त्या पोरमध्ये. मग लाईनी सासू म्हण मधला सवायचा तुम्हाला मी सांगेल त्यांना असलं तरच त्या माणसानं फसवलं आम्हाला. आरोचा प्लॅन टाकता म्हण तुम्ही इथं.
एवढं एवढं तर नाही सांगू शकत मी, पण तुमचं एक सव्वा इंचीचं, 1.25 इंचीपर्यंत पाणी लागू शकते.
हा 200.
इथं ना
हा, आर वगैरे कसं असतं आता माहिती आहे का तुम्हाला, सांगू का?
हा, आम्हाला गरजच नाही ना.
आपल्याला आरोची गरज नाही, आपल्याला दररोजचं 1000 लिटर आलं, 500 बी आलं.
आणि आमचं रोजचं 500-600 लिटर बी आमचं घर भागलं पाहिजे फक्त. आम्हाला घेणं नाही आरोचं.
हा.
पण त्या माणसानं म्हणे उभं राहतो बोर घेताना जसं लगे इतकं पक्की गॅरंटी.
ते फोन लावला होता का बोर घेत असताना?
हा, मग म्हणे मग सोयाबीन सट्ट्या ते.
मग म्हणे सोयाबीन सट्ट्यात आहे म्हणे. काय तर
नाही, म्हणजे किती घ्यायचं काय घ्यायचं याच्या हिशोबाने.
हा नाही, त्याने ते 180 सांगितला होता.
हो का?
हा,
180 वर तर काहीच नव्हतं त्याच्यात.
आम्ही 300 घेतला तरी मनानं.
बरं.
बस.
घ्या आपल्याला का. हो. आता हे जे पाणी आपल्याला हे जो झरा लागला ना, तर हा इकडे असा क्रॉस आहे. हे जांबा झाड आहे ना,
हा.
हम्म हम्म हम्म
या जांबा झाडा घालून असं या खुटी घालून तो असं इकडे गेला. तर म्हणजे याचा अर्थ तुमच्या फक्त या जागेवरती एवढ्याच जागेत मारायला येईल, इकडे जागेत नाही तो.
हम्म
हा. त्या बोरचा आणि या बोरचा काही संबंध येत नाही.
हम्म हम्म.
हा, आणि आता एक याला असा लागणार आहे, तर हा असा तिरपा इकडे चालला असा.
हम्म. हम्म.
तर ह्या बोरचा, ही बोर इथे आहे ना वाटतं एक मारेला.
हा, वरती हा बेडरूम.
हा, तर ह्या बोरचा आणि या पाण्याचा काही संबंध येणार नाही तुमच्या. आणि हा आहे तर हा एकदम बारीक आहे नॉर्मल. म्हणजे तुम्ही ज्यावेळेस बोर मारसाल ना, तर बोर मारल्यानंतर सगळ्यात पहिला असा आडवं पाणी दिसेल तुम्हाला, बॅटरी मध्ये दिसेल, खालचं नाही दिसणार. आणि हा सगळ्यात स्ट्रॉंग झरा आहे. हा जे इकडून येतो ना झाडा खालून, तर हा सगळ्यात चांगला पाणी आहे. म्हणजे एक ते सव्वा इंचापर्यंत या बोरला पाणी लागत. आणि याला सुरुवातीला 20 ते 40 दरम्यानचं पहिलं पाणी कटल, त्याच्यानंतर 190 ते 230च्या दरम्यान दुसरं लागल आणि 325 पर्यंत तिसरं कटल. म्हणजे 350 फुटापर्यंत हा बोर जातो. म्हणजे अगोदर तुमचे हा एक, तो एक, दोन, हा एक, तिसरा आहे.
आम्ही 3 बोर गेले हो.
तर मग हे
तिसरा बोर आहे आमचा.
ते जे तुमचे हे जे अगोदरचे बोर आहेत ते हे लाईनवरच नव्हते कोण्याच.
हां, बरोबर.
तो जो आता झाला ना तो बेकाम, म्हणजे सरळ सरळ बेकाम झाला, त्याच्यावर पाणी नाही. जर का त्याला दाखवलं असतं खाली गेले तर आपण मग तो तरी बोर करा सांगितलं असतं. ते दाखवत नाही, त्याच्यामुळे बिन फालतू त्याला सांगून काही फायदा नाही.
हम्म.
नाही तर मग तुम्हाला नुसतं सांगायचं बा खाली यायला लागेल. तो बी 300 मारला ना, 300 350, हा बी 350 जातो.
तो 300 मारलेला आहे.
आणि थोडासा एरिया बी थोडा हे ना ड्राय असल्यामुळे, पण इथं पाणी चांगलं लागेल. घेताना पाणी पाहिजे तुमच्या इथं.
आमचं घराचं वापरापुरतं भेटलं बस झालं आम्हाला.
एक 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 1.25 इंची पाणी लागतं, मोकळं लागतं लई.
वापरापुरतं भेटलं बस झालं आम्हाला.
आणि याला सुरुवातीला जर केसिंग मध्ये पाणी लागलं ना तर याचं काय करायचं माहितीये का, त्या मशनीच्या याला छिद्र पाडायला लावायचे त्या पाईपाला, केसिंगचा पाईप.
बर. हां, केसिंग टाकताना.
हा, तर ते आपले एजंटच सांगतो ना, आपला काही घरचाच माणूस आहे, त्याच्यामुळे त्याची काही अडचण नाही राहणार.
हम्म.
चांगलं पाणी लागणार तुम्हाला इथं.
बर,
आणि याचा रिझल्टही लवकरच येऊन जाईल.
ठीक आहे, धन्यवाद.